नवी मुंबईतल्या खारघरमधील पाळणाघरात एका चिमुरड्या बालिकेला सेविकेनं अमानुषपणानं छळ केल्याची घटना नुकतीच उघडकीला आली. या घटनेमुळे अशा प्रकारच्या मुलांना मिळणारी वागणूक, त्यांची सुरक्षितता हे मुद्दे ऐरणीवर आले. पाळणाघरांच्या नोंदणीचे निकष ठरवण्याच्या दृष्टीनं सर्वंकष धोरण ठरवण्यात येईल, असं आश्वासन गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी काल विधानपरिषदेत दिलं. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयानंही तिथल्या पाळणाघरांसाठी आचारसंहिता ठरवली आहे. त्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात कार्यरत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रुक्मिणी गलांडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. मॅडम नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
खारघरमध्ये आता जी नुकतीच ही जी दुर्दैवी घटना घडली आणि प्रसारमाध्यमांमधनं ती बऱ्याच ठिकाणी पोहोचली सुद्धा, तर ही जी घटना झाल्यानंतर जिल्हा प्रशासनानंही कारवाईला सुरुवात केली आहे. तर पाळणाघरांबाबत यापूर्वी अशा प्रकारच्या काही तक्रारी आल्या होत्या का ही पहिलीच घटना आहे?
माझ्या माहितीप्रमाणे नवी मुंबईतली ही पहिलीच घटना आहे.
बर
इतर ठिकाणी घडली असेल तर त्याबाबत मी बोलू शकतो.
बर पण मग जेव्हा तुमच्या अखत्यारीत ही घटना घडल्यानंतर जेव्हा ही तक्रार दाखल केली गेली तर त्याची दखल आपण कशा प्रकारे घेतली?
खारघर पोलीस स्टेशनला फिर्यादी आल्यानंतर सदर तक्रारीबाबत शहानिशा करून ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या ठिकाणी C C T V footage घेऊन तत्काळ चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात आला आणि पुढील तपास चालू आहे.
बर परंतु मग पाळणाघरांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक सर्वंकष धोरण ठरवणार असं सरकारतर्फे कालच गृहराज्य मंत्र्यांनी विधान परिषदेत सांगितलेलं आहे. तर आपल्या ज्या अखत्यारीत नवी मुंबईतली जी पाळणाघरं आहेत तर तिथल्या पाळणाघरांबाबत आपण काही आचारसंहिता ठरवली किंवा त्याविषयी काय सांगाल?
नवी मुंबईचे माननीय पोलीस आयुक्त नगराळे साहेबांनी एक एकशे चव्वेचाळीस प्रमाणे नियमावली हे केलेले आहे. त्यामध्ये त्यांनी बरेच मुद्दे नमूद केलेले आहेत. ते जर मुद्दे त्यांनी फॉलो केले ह्यांनी पाळणाघरवाल्यांनी, निश्चित अशा प्रकाराला आळा बसेल. उदाहरणार्थ प्रत्येक पाळणाघरामध्ये सी सी टी व्ही बसवणे गरजेचं आहे आणि ते C C T V I P camera म्हणून जर केले, पालकांना जर ते पाहता आले तर खूप बरं पडेल. म्हणजे आपला मुलगा पाळणाघरामध्ये किती सुरक्षित आहे ते पालकांना कळेल आणि मग त्यांची खात्री होईल. प्रत्येक अर्ध्या तासांनी एक तासांनी ते पाहिलं तर नाही खरोखर मुलगा आपला सुरक्षित आहे असं त्यांना वाटेल.
बरं, नाही जरा विस्तृतपणे सांगा की I P camera म्हणजे नक्की काय, तर म्हणजे
तू I P camera म्हणजे जे पाळणाघरामध्ये C C T V camera आहे ते पालकांच्या मोबाईलला नेट नेटिंगद्वारे नेटवर्किंग जर जॉईन केलं तर त्याप्रमाणे तो हे होईल.
हां
बऱ्याच ठिकाणी कंपनीमध्ये जे मालक असतात ते घरी बसून कंपनीमध्ये काय चाललंय ते पाहतात, वर्कर काय करतात.
अच्छा बर
तसाच कॅमेरा जर पाल पाळणाघरांनी पालकांना जर दिला जॉईन करून I P camera तर खूप फरक पडेल. म्हणजे
हां, म्हणजे एखाद्या पालकांनी आपलं मूल जर समजा पाळणाघरात ठेवलं आणि ते जरी आपल्या कामावर गेले, त्या म्हणजे त्या पाळणाघरापासून अगदी मुंबईत कुठेही ते कार्यरत असले तरी सुद्धा त्यांना मोबाईलवर आपलं ते पाळणाघरातलं व्हिज्युअल्स बघता येतील.
कुठेही असेल
अशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारचा असा उपक्रम होईल मला वाटतं.
बघता येईल. आणि हो, त्या जर पाळणाघराला त्याबाबत असं थोडं वाटत असेल तर ठराविक म्हणजे पाल्य पाल्याचे आई वडिलांना तर निदान त्यांनी ते I P camera देण्यात यावा असं मला वाटतं.
बरं, आणखीन काय काय मग या आचारामध्ये?
त्याच्यामध्ये मनाई आदेशामध्ये बरेच पॉईंट आहेत. ज्या वेळेस पाळणाघरामध्ये पालकांनी मुलाला सोडलेलं असतं, सोडल्याची नोंद आणि घेऊन गेलेली नोंद असणं अत्यंत गरजेचं आहे. किंवा पाळणाघरामध्ये जे दिदी लोक असतात किंवा आया, त्यांचं पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन होणं खूप गरजेचं आहे. किंवा पाळणाघरामध्ये त्यांना ठेवल्या जातं, मेडिकल फिटनेस घेणं गरजेचं आहे.
मग अच्छा, म्हणजे त्या पाळणाघरात जे काम करणाऱ्या आया असतील किंवा दिदी असतील किंवा जे,
करणारे आहेत, मेंटली फिट आहेत का हे पाहणं खूप गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर. कारण ज्या विश्वासाने पालक आपल्या मुलांना त्या पाळणाघरात ठेवतात त्यांची ज्या ते सुरक्षित हातात आहे की नाही ह्याची चाचपणी खात्री होणं गरजेचं आहे.
मुलांना तिथे सोडत खात्री गरजेचं आहे.
बरोबर आहे.
तिसरा मुद्दा आहे, जसं आपण रूमचं रजिस्ट्रेशन करतो किंवा पोलीस स्टेशनला त्याची एक प्रत दिली जाते, भाड्याने घर दिलं जातं, तसं प्रत्येक पाळणाघराने पाळणाघर चालू असल्याबाबत पोलीस स्टेशनला एक प्रत द्यावी आणि किंवा रजिस्ट्रेशन जर त्यांचं होत असेल तर करावं असं मला वाटतंय.
म्हणजे जेव्हा भाड्याने घर दिलं जातं तेव्हा. हां,
म्हणजे
बरोबर. हे काही महत्त्वाचे मुद्दे हे पाळणाघरांच्या संदर्भातले झालेच आहेत, परंतु एक या दृष् वेगळ्या दृष्टिकोनाने या जर या घटनांकडे बघायचं असेल, म्हणजे एक हा एक सामाजिक प्रश्न आहे म्हटलं तर हरकत नाही. विशेषतः पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये, महानगरांमध्ये की जिथे घरातले दोघंही आई वडील पती पत्नी नोकरी करत असतात आणि आपल्या बाळाचं संगोपनासाठी त्यांना काही वेळा नाईलाजानी पाळणाघरात ठेवायला लागतं. तर हे पूर्वीच्या काळी जे एकत्र कुटुंब पद्धती आपण म्हणतो त्याचं एक, आणि आता विभक्त कुटुंब पद्धतीकडे आपण बऱ्याच वेळेला जातो, तर हा एक त्याचा परिणाम आहे असं म्हणा, आपण काय सांगाल?
अगदी असं मला म्हणता येणार नाही आहे. प्रत्येक पाळणाघर वाईट असेल असं नाही आहे, पण ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. एकत्र कुटुंब पद्धत ही केव्हा पण चांगली, संस्काराच्या दृष्टीने आजी आजोबा भले ते पालका वडिलांकडचे असो किंवा आईकडचे असो, ते असणं खूप गरजेचं आहे. पण ज्याचा त्याचा प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न आहे, पाळणाघरात ठेवू ठेवणं किंवा आजी आजोबाच्या सहवासात ठेवणं, पण निश्चित एकत्र कुटुंब पद्धत ही खूप चांगली.
बर बर किंवा आणखीन एक याचाच एक दुसरा भाग बघितला तर आपण हे शहरात या अशा प्रकारच्या घटना जास्ती घडू शकतात, थोडंसं ग्रामीण भागात म्हणा किंवा जिल्हा पातळीवर अशा प्रकारच्या घटना
शक्यतो ग्रामीण भागामध्ये महिलांचं सर्व्हिसचं प्रमाण खूप कमी आहे आणि तसंच शेजारी जे सध्या असं म्हणजे अजूनही शेजारी लोकांवर जो विश्वास किंवा हे ठेवलेलं असतंय तिथे पाळणाघर पद्धतच नसावी.
मला वाटतं तिथे नस, बरोबर
खेड्यामध्ये नाती
आणि एकमेकांची नातीच इतकी असतात की नातेवाईकही माहिती असतात अगदी घरच्याप्रमाणे.
हा एकमेकाला. आणि पाच वर्षाचा मुलगा झाल्यावर तो शेजारी किंवा त्यांच्या नातेवाईकाला सांगून पुढचं तो शाळेत जाणं किंवा येऊन लॉक बंद करून जेवण करणं वगैरे हे प्रकार तो स्वतः करू शकतो.
बरं, असं होऊ शकतं. बरोबर. आणखीन एक मुद्दा म्हणजे की जिथे पाळणाघर आहे तिथे सुद्धा त्या मुलांच्या वैद्यकीय तपासणीसाठी म्हणा किंवा अशी घटना घडली तर त्या दृष्टीने काही प्रोव्हिजन असणं गरजेचं आहे.
हो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मला खरं सूचित करायचं हे बाय जसं फॅमिली डॉक्टर आपला असतो तसं प्रत्येक पाळणाघरामध्ये एक त्यांनी पाळणाघरासाठी एक ठराविक म्हणजे फिक्स डॉक्टर ठेवावा, जेणेकरून ते पालक बारा बारा तास बाहेर ड्युट्या करतात. मुलां लहान मुलांचं सहा महिन्यापासून मुलं पाळणाघरात ठेवली जातात, तर समजा त्याला काय सर्दी झाली, खोकला झाला तर तात्काळ त्या डॉक्टरकडे घेऊन जाता येईल आणि पालकांचाही विश्वास बसेल, बाबा नाही आपला फॅमिली डॉक्टर आहे.
त्याला उपाय करणं पाहिजे. बरं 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 म्हणजे अशा घटनांबद्दल पोलीस प्रशासन म्हणा किंवा सरकार आपल्या परीने उपाय शोधायचा प्रयत्न करतातच आहे, पण पालकांनी सुद्धा कशा प्रकारे काळजी घेणं गरजेचं आहे असं वाटतं आपल्याला?
निश्चित मला असं वाटतं पालकांनी ज्यावेळेस पाळणाघरामध्ये आपलं पाल्य ठेवतात ते पाळणाघर किती सुरक्षित आहे, त्या पाळणाघरामध्ये जे वर्कर आहेत, आया दिदी लोक जे ठेवलेले आहेत, त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे का, पाळणाघर हा रजिस्ट्रेशन झालेलं आहे का, कोणत्या पद्धतीची लोकं आहेत, कसं त्याला हँडल केलं जातं, किंवा अचानक पालकांनी हाफ डे घेऊन वगैरे सरप्राईज व्हिजिट पाळणाघराला दिली तर थोडीफार दहशत राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बरं, आपण नवी मुंबईच्या विभागात आपण कार्यरत आहात, तर तिथल्या याच्याप्रमाणे आपण कशा प्रकारे आता इथून पुढे याच्यावर काम करणं सुरू केले?
माझे नवी मुंबईचे पोलीस आयुक्त आदरणीय हेमंत नगराळे साहेबांनी मनाई आदेश दिल्या. प्रत्येक पाळणाघराला आम्ही तो पोच केलेला आहे आणि प्रत्येक पाळणाघरामधील हे एकत्र करून त्यांच्या मीटिंग घेतलेल्या आहेत, त्यांना ह्या सूचनांचं पालन करायला सांगितलेलं आहे आणि तशा व्हिजिट पण दिल्या जातील जेव्हा जेव्हा आमची बीट मार्शल वगैरे आहे, व्हिजिट देऊन आधीमध्ये म्हणजे थोडं पाहणी केलेली आहे.
बरं, आज आपण इथे आलात आणि या विषयावर जो प्रकाश टाकलात आणि आपल्या हातात एक जे अतिशय महत्त्वाचं काम आहे त्यामध्ये आपण नक्कीच यशस्वी व्हाल असं आम्हाला सर्वांना खात्री आहे. आज आपण इथे आलात आणि ही माहिती दिलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
मी आज इथे मला नवी मुंबईचे पोलीस आयुक्त हेमंत नगराळे साहेबांनी प्रतिनिधी म्हणून पाठवलं, त्यांचं मी पहिलं आभारी मानते आणि सह्याद्री वाहिनीने मला इथे दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देते. Thank you.
धन्यवाद धन्यवाद.